सकाळची देवपूजा झाल्यावरती फटाफट मी इथे नाश्त्याला चालू केलं सकाळीच. आज सकाळचा नाश्ता आमच्याकडे कांदे पोहे आहेत. सगळ्यात पहिला इथे पोहे बघा मी हे धुवून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी सगळं काढून इथे मी पोहे ठेवले आहेत.
अरे यार आता
आता एका साईडला मी इथे बटाटे थोडेसे घेतलेले आहेत, थोडे कापले आहेत आणि एक अख्खा कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि दोन तीन इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि इथे मी अर्धा लिंबू घेते आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे मी. लिंबूला जर जास्त रस असेल तर हा एवढा अर्धाच घेतला तरी बस होतो. आता ही सगळी तयारी झाल्यानंतर इथे मी आता गॅसवरती मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी आता थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर फोडणीसाठी हे तेल एवढं टाकावं लागतं, साधारणतः दोन ते तीन चमचे आहेत हे तेल. आता याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं मी ही घेतलेली आहेत. आता व्यवस्थित हे प्रॉपर फटाफट आता ह्याच्यात नंतर मी कांदासुद्धा मी ॲड केलेला आहे, बटाटा पण ॲड केलेला आहे. हे सगळे एकाच टायमाला फटाफट टाकून ते व्यवस्थित इथे ढवळून घ्यायचं आहे. बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो म्हणून इथे मी वरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता हे बघा माझा आता बटाटा इथे शिजलेला आहे आणि हां त्यामध्ये मी थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे हा असा येलो कलर आलेला आहे. आता हे बघा मी साईडला मी जे पोहे मी इथे मी पाण्यात भिजवून मी काढून ठेवले होते साईडला, ते मी आता ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहे आणि व्यवस्थित आता हे प्रॉपरली ढवळून घेते मी. जेव्हा तुम्ही हे पोहे जेव्हा धुवून घेता तेव्हा त्याच्यामधलं पाणी लगेचच काढून टाकायचं आहे, नाहीतर मग ते एकदम असं सुटसुटीत होत नाहीत पोहे, सगळे चिटकून राहतात. त्यामुळे हे पटकन पाणी त्याच्यातलं सगळं काढून टाकायचं आहे. आता बघा हे पोहे मी इथे परतल्यानंतर इथे मी साधारणतः पाच मिनटं मी इथे मी गॅसवरती मी ठेवून दिलेलं आहे आणि वरती झाकण लावलेलं आहे. आता सगळ्यात लास्टला लास्टला मी इथे मी लिंबू टाकते आहे. लिंबूमुळे टेस्ट थोडे जरा छान लागते, त्यामुळे मला लिंबू टाकलेलंच जास्त आवडतं.
हा, ही आडवी.
आता याच्यामध्ये मी इथे मी कोथिंबीर ॲड करणार आहे.
ही आडवी.
कोथिंबीर बघा मी इथे स्वच्छ धुवून इथे मी कापून घेतलेली आहे, एकदम बारीक करायचे आहे. पोहे पूर्ण झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता हे वरतून मी इथे मी टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा मी हे पोहे व्यवस्थित ढवळून घेतलेले आहेत. बटाटा शिजला की नाही तो एकदा तुम्हाला चेक करावा लागेल, कारण कधी कधी बटाटे जरा जून असतात त्याच्यामुळे ते शिजले जात नाही. तर ते एकदा टेस्ट करा, कारण जेव्हा तुम्ही पोहे खायला घ्याल तेव्हा चेक केलं तर ते थोडे जरा कडक लागतील. हे बघा आता माझे पोहे जरा रेडी झालेले आहेत. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही संध्याकाळच्या टायमामध्ये इथे आम्ही देवीचं दर्शन करायला आम्ही आलेलो आहोत.
आता रात्रीचे इथे नऊ वाजलेले आहेत आणि इथे आम्ही खाली गरबा खेळायला आलेलो आहोत. आमचा अयान तर गरबा खेळण्यासाठी तर खूपच एकदम खुश असतो.
सोगाळा तारा छबीला तारा रंगीला तारा रंगवेल जुए तारी वाट, रंगीला तारा रंगवेल जुए तारी वाट रे, रंगवेल जुए तारी वाट रे. मिल जाए मुझको अगर साथ तेरा तो भूलूं मैं सारा. सोगाळा तारा छबीला तारा रंगीला तारा रंगवेल जुए तारी वाट.
ભોજન કરશું ગામડા રથ જોડ્યા રે લોલ, હે મારા અંબામાં બેસીને આયા રે લોલ, અંબામાં બેસીને આયા રે લોલ. પડે ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે.
गरबा खेळून झाल्यानंतर इथे जी खाली आमच्या इथे देवी बसते तिथे आम्ही इथे पाया पडलो आहे आता. आमचा अयान बघा आता देवीबरोबर इथे काय काय गप्पा मारतोय, काय काय देवीला सांगतोय तो.
उद्या ना सुट्टी आहे मला. उद्या ना मला डेकोरेशनसाठी पाहिजे. काय देवी असणार आहे ना, इकडे देवी बसून आणणार आहे मी, देवी आणणार आहे. ठीक आहे देवी, मला उद्या पार्सल मागव. आता ना भेटली तर मला कोणामध्ये बसली आहे ती असे करून.